नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे palakamantri नामदार jaykumar gore, माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्या प्रमुख उपस्थितीत माळशिरस तालुक्याच्या पूर्व भागातील उमलते yuva netrutv विक्रम उर्फ सोनूभैया रविराज पराडे पाटील यांचा babhulgav येथे अभिष्टचिंतन सोहळा दिमाखात, थाटात व उत्साही वातावरणात संपन्न झाला. सोनूभैयांचा vadhadivas माळशिरस तालुक्यात पहिल्यांदाच असा साजरा झाला आहे. भव्य दिव्य स्टेज, record break मित्रपरिवार, नातेवाईक व कार्यकर्त्यांची उपस्थिती तसेच ज्येष्ठ नागरिक, लाडक्या बहिणी, कार्यकर्ते व उत्साही तरुणाई यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. हलग्यांचा कडकडाट, फटाक्यांची आतषबाजी व विद्युत रोषणाईने संपूर्ण परिसर आनंदमय झाला होता. अशा आनंदी व प्रसन्न वातावरणात उपस्थित मान्यवर व युवा नेते विक्रम उर्फ सोनूभैया पराडे पाटील यांना प्रचंड मोठा हार क्रेनच्या साहाय्याने घालण्यात आला. यावेळी लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते आणि कार्यतत्पर पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सोनूभैया पराडे पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते बोलताना म्हणाले की सोनूभैया पराडे पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी या भागामध्ये खूप काम केलं आहे. त्यामुळे सोनूभैया पराडे पाटील यांच्या कामाला भारतीय जनता पक्ष शंभर टक्के न्याय देईल. या भागातील विकृत प्रस्थापितांच्या विरोधात लढण्याची ताकद सोनूभैया पराडे पाटील यांच्या रक्तामध्ये आहे. त्यामुळे संपूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी सोनूभैया पराडे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत संपूर्ण ताकदीने लढू आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवू असे म्हणाले. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते आणखी काय म्हणतायत.
आज भारतीय जनता पार्टीचा युवा नेता, माझा मित्र सोनूभैया पराडे यांच्या वाढदिवसानिमित्त माळीनगर जिल्हा परिषदेच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणारे सर्व युवा कार्यकर्ते, माता भगिनी आणि बंधूंनो, आज या ठिकाणी एक आगळा वेगळा कार्यक्रम होतोय. गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरोधात संघर्ष करणारा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी सोनू आणि त्यांचा परिवार माळशिरस तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये परिचित आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय palakamantri, महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आदरणीय भाऊ, माढा लोकसभेचे माजी लोक लोकप्रिय आणि पाणीदार खासदार आदरणीय रणजितदादा, या ठिकाणी उपस्थित असणारे विक्रम भैया आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे असे सोनू भैया पराडे यांना मी सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. भाऊ, आपल्याला जर सांगायचं झालं तर या ठिकाणी सोनूचा तसा राजकीय प्रवास जर बघितला तर या भागामध्ये अनेक युवा कार्यकर्त्यांना घेऊन इथल्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात सोनू गेले अनेक वर्ष संघर्ष करतोय आणि प्रस्थापितांच्या विरोधात लढण्याचा जो काही वारसा आहे हा सोनूला रक्तामधून आहे, कारण सोनूचे वडील सुद्धा इथल्या असणाऱ्या विकृत प्रस्थापिताच्या विरोधात लढले आणि त्यांनी संघर्ष केला. त्यामुळे या ठिकाणी एक लढणारा कार्यकर्ता त्याला कुठेतरी ताकद दिली पाहिजे या भावनेतून आज माळशिरस तालुक्यातली bhartiy janta party पूर्ण ताकदीने सोनू पराडेच्या मागे पूर्ण ताकदीने उभा आहे. आज या ठिकाणी हा वाढदिवसाचा कार्यक्रम होतोय आणि मला विश्वास आहे या माळीनगर जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद सदस्य म्हणून आज या ठिकाणी भाऊ तुमच्या साक्षीनं या ठिकाणी सोनू या जिल्हा परिषद गटामधून शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणेल. अर्थात आता आरक्षण निघायचं राहिलंय, त्याच्यानंतर काय होईल ते सांगताय, जे काय होईल ते होईल, परंतु इथला उमेदवार या ठिकाणी सोनू पाटील ज्या ज्याच्या मागे ताकदीने उभा राहील त्याचा त्या ठिकाणी तो उमेदवार आणि सोनू सुद्धा या भागातून मोठ्या मताधिक्याने निवडून येईल हा मला विश्वास आहे. भाऊ, आपण जर बघितलं तर माळशिरस तालुक्यामध्ये इथल्या प्रस्थापित व्यवस्थेने इतके वर्ष राज्य केलं, परंतु माळशिरस तालुक्यात एमआयडीसी नाही. फलटणमध्ये एमआयडीसी आहे, तुम्ही त्या ठिकाणी म्हसवडला महाराष्ट्रातली एक मोठी एमआयडीसी आणायचं काम केलं, परंतु आमच्याच कारखान्यामध्ये सहा हजारावर पगारावर आले पाहिजे ही भावना मनात ठेवून माळशिरस तालुक्यामध्ये एमआयडीसी यांनी येऊ दिली नाही. यांनी या ठिकाणी बबनदादांनी टेंभुर्णीला एमआयडीसी आणली, सगळ्या भागामध्ये एमआयडीसी झाल्या, परंतु माळशिरसमध्ये एमआयडीसी आली नाही. या ठिकाणी माळशिरस तालुक्यातली बावीस गावं आजही त्या गावाला पाणी नाही. हे कुठंतरी वेगळे वेगळे स्वप्न बघतात, महाराष्ट्रातले सहा जिल्ह्यात पाणी आणायचं म्हणतात, परंतु तुमच्या जवळच असणाऱ्या माळशिरस तालुक्यातल्या बावीस गावाला पाणी नाहीये. ह्या दुष्काळी गावाबद्दल ते कधीच बोलत नाहीत. त्यामुळं येत्या काळामध्ये अशा लढणाऱ्या कार्यकर्त्याची फौज या तालुक्यामध्ये उभा राहिलेली आहे.
त्यामुळे या वाढदिवसाच्या निमित्तानं मला विश्वास आहे की भविष्यामध्ये एक चांगला लढणारा सहकारी, एक लढाऊ कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी सोनूच्या मागे bhartiy janta party आणि भाऊ आपण सगळे मिळून उभा राहू. मला विश्वास आहे की या भागामध्ये babhulgav मध्ये विधानसभेला लीड आहे, या ठिकाणी लोकसभेला सुद्धा पाय रोवून या भागामध्ये सोनू पराडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी काम केलंय. त्यामुळं येत्या काळामध्ये सोनूला bhartiy janta party शंभर टक्के न्याय देईल, त्याच्या मागे ताकदीने उभं राहील हा विश्वास आहे. मला कोणीतरी कानात सांगत होतं की इथं दोन तीन चिटबॉय फिरते, कोण कोण आले बघायला कारखान्याचे. मी त्या चिटबॉयांना सांगतो, नीट डायरीतल्या पाच हजार खुर्च्या लावलेल्या आहेत आणि ताकदीने इथली जनता सोनू पराडेच्या मागे उभा आहे. व्यवस्थित रिपोर्टिंग करा. त्यामुळं या भागातली असणारी दहशत, तिथली असणारी विकृत प्रस्थापिताच्या विरोधात लढण्याची ताकद या ठिकाणी सोनूच्या रक्तामध्ये आणि पूर्ण ताकदीने bhartiy janta party सोनूच्या मागे उभा आहे. येत्या काळामध्ये या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना मिळून माळशिरस तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लढवायची आहे आणि सगळे मिळून ताकदीने लढू. पूर्ण पार्टी देवेंद्रजी फडणवीस साहेबांपासून सगळी जण इथले कार्यकर्त्याच्या मागे उभा आहेत. येत्या काळामध्ये आपण सर्व मिळून ताकदीने एकजुटीने लढू आणि इथं भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकू. पुन्हा एकदा या ठिकाणी सोनूभैयाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आपण येत्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी ईश्वर चांगलं आरोग्यदायी आरोग्य देवो एवढीच प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.